तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गोंधळेवाडीच्या सरपंच लायवा करांडे यांना पदावरून हटवले, विभागीय आयुक्त पुणे यांचा आदेश. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 39 नुसार करण्यात आलेल्या कारवाई अंतर्गत जत तालुक्यातील गोंधळेवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती लायवा सुभाष करांडे यांना सरपंच पदावरून पदच्युत करण्यात आले आहे. हा निर्णय पुणे विभागाचे माननीय विभागीय आयुक्त यांच्या आदेशानुसार घेण्यात आला असून जावक क्रमांक 2394 व दिनांक 20/5/2025 अन्वये हा आदेश जारी करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणूक 2023 नंतर कार्यभार स्वीकारलेल्या श्रीमती करांडे यांच्यावर कार्यकाळात प्रशासकीय अनियमितता आणि अन्य कारणांमुळे ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांना उर्वरित कालावधीसाठी सरपंच पदावरून हटवण्यात आलं आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे स्थानिक पातळीवर चर्चांना उधाण आले असून पुढील सरपंच निवडीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. उपसरपंच संजय दोरकर यांनी सरपंच यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. याची दखल घेऊन सरपंचावर कारवाई करण्यात आली आहे. काही ग्रामस्थांनी निर्णयाचे स्वागत केले तर काहींकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.